आज आपण शिरोली बुद्रुक या ठिकाणी पार्वती निवास या ठिकाणी सारेजण श्री गुलाबराव सरोदे आणि सौ संगीता सरोदे तथा संकेत आणि ऋतुजा सरोदे या सगळ्यांच्या या सगळ्यांच्या परिवारात सगळेजण जमलोय.
आणि आमची बाबू, आमची बाबू.
श्रीजाचं स्वागतच आहे आणि श्रीजाचा जन्म आणि संगीताचा पन्नासावा वाढदिवस हा एक खूप सुंदर योगायोग आहे आणि त्यानिमित्तानं ती आम्हा मुळे परिवारातील सगळ्यात धाकटी आमची बहीण आहे. त्या तिला आशीर्वाद देण्यासाठी आमचे वडील, दादा आणि आई दोघेही इथे उपस्थित आहेत. मोठा भाऊ अण्णा आणि वहिनी, आमची छोटी सृष्टी जिचं नुकतंच लग्न झालं, आणि सारंग आणि ललित आणि वाघोळे परिवार यांच्यासह आपण हा छोटेखानी तिचा वाढता वाढदिवस साजरा करतो आणि त्यानिमित्त रचलेली ही एक छोटीशी कविता. सौ संगीता हीच प्रेमाने खूप खूप नमस्कार. शाळा माहेर सासर किती जपलंस प्रेमानं, शाळा माहेर सासर किती जपलं प्रेमानं, आज तुझी उलटली पन्नास सुवर्ण पानं, आज तुझी उलटली पन्नास सुवर्ण पानं.
छान.
खेडेगावी बालपण शेती शिक्षण संस्कार, खेडेगावी बालपण शेती शिक्षण संस्कार, कष्टांचंही झालं चीज, आज आयुष्य आकार, आज आयुष्य आकार. संघर्षातून गुंफली माळ जणू मोत्यांची, संगीतानं संघर्षातून गुंफली माळ जणू मोत्यांची, लेक पत्नी आई आजी कर्तव्यपूर्ती नात्यांची, लेक पत्नी आई आजी कर्तव्यपूर्ती नात्यांची. अवचित खुणावती कितीतरी आठवणी, अवचित खुणावती कितीतरी आठवणी, सर्वांसाठी वाटते संस्कारांची संजीवनी, सर्वांसाठी वाटते संस्कारांची संजीवनी. सदा उत्साही आनंदी हसतमुख चेहरा, सदा उत्साही आनंदी हसतमुख चेहरा, शिस्त संयम चिकाटी वेळ प्रसंगी दरारा, शिस्त संयम चिकाटी वेळ प्रसंगी दरारा. किती वर्णू गुण बाई माझ्या लाडक्या बहिणी, किती वर्णू गुण बाई माझ्या लाडक्या बहीण भगिनी, तुझं दीर्घायु चिंतिते सौख्यही लाभो जीवनी, तुझं दीर्घायु चिंतिते सौख्यही लाभो जीवनी. जीवेत शरदशतम मोदेत शरदशतम नंदेत शरदशतम.
खूप छान, खूप छान.
आणि म्हणूनच या निमित्तानं इथे उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीनं तुला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
धन्यवाद.
ठीक.
बहुतेक मी.